सृजनशीलतेचा संगम, उत्साहाचा उमाळा आणि पालकत्वाचा सन्मान अशा त्रिसूत्रीच्या आधारावरती ब्राह्मण विद्यालय व पूर्व प्राथमिक विभागातील राखी बनवण्याची एक आगळी वेगळी कार्यशाळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. या उपक्रमासाठी संस्थेच्या सन्माननीय अध्यक्षा श्रीमती सोमन, सन्माननीय चिटणीस केदार जोशी यांचं मार्गदर्शन लाभले. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण आणि पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सारिका दामले यांच्या कल्पक संकल्पनेतून या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत राखी बनवण्याचं मार्गदर्शन किशोरी दाभोळकर यांनी केलं. कार्यशाळेचा प्रत्येक क्षण पालकांच्या कलात्मकतेने उजळून निघाला. रंगीबिरंगी दोऱ्या, मोती, झुले आणि रेषांनी सजलेली राखी तयार करताना त्यांच्या चेहऱ्यावरती उमटलेला आनंद अवर्णनीय होता. पालकांच्या हातून साकारलेल्या राख्या ह्या जणू प्रेमाचं आणि एकात्मतेचा व संस्कृतीचं प्रतीक ठरले. कार्यशाळेत अनेक पालकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवून विद्यालयाच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. त्यांच्या डोळ्यात चमक होती, मनात समाधान होतं आणि हातांमध्ये कौशल्याची झुळूक होती. आम्ही काहीतरी नवीन शिकलो, घरीही करू शकतो, असे उद्गार यावेळी पालकांनी आनंदाने व्यक्त केले. या कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी पालक विद्यालय सुसंवादाची नवी नवी दिशा दाखवली आणि नात्यांमधील रेशमी बंध अधिक घट्ट केले आहेत.